या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाचे कॅबिनेट मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे दक्ष पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी अनगर येथील मातोश्री निवासस्थानी भेट देत विविध विषयांवर सविस्तर चर्चा केली. यावेळी अनगरकर पाटील परिवाराच्या वतीनं लोकनेते शुगरचे चेअरमन तथा भाजपचे निवडणूक प्रभारी विक्रांत उर्फ बाळराजे पाटील अनगरकर यांनी त्यांचं आपुलकीनं स्वागत करत यथोचित सन्मान केला. याप्रसंगी मंत्री महोदय नामदार गोरे यांनी माजी आमदार राजन अनगरकर पाटील परिवाराच्या नेतृत्वाखाली अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीमधील घवघवीत बिनविरोध यशाबद्दल अनगरकर पाटील परिवाराचं अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी ज्येष्ठ नेते माजी आमदार राजन पाटील अनगरकर, जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण यांच्यासह मोहोळ विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.